पोरो, दिल्लीमध्ये विद्यार्थ्यांचा मोर्चा, शिक्षकांना मारहाण, विद्यार्थ्यांना मारहाण. आता याबद्दल बोलायचं ठरलं तर बाबा विदेशामध्ये तरुण लोक सरकार चालवतात, म्हाताऱ्या लोकांना पेन्शन देतात. आपल्या इथं दलिंदर म्हातारे सरकार चालवतात, तरुणांना टेन्शन देतात. शेतकऱ्यांना राब राब राबून शेतामध्ये पीक पिकवलं, त्याला भाव भेटत नाही म्हणून त्याला गळ्याला फास गुंडाळावा लागतो, त्याला आंदोलन करावं लागतं. तुमच्या खुर्च्या सुरक्षित नाहीत म्हणून तुम्हाला एकमेकाच्या विरोधात आंदोलन करावं लागतं. महागाई वाढली म्हणून आंदोलन करावं लागतं, गॅसचे भाव वाढले म्हणून आंदोलन करावं लागतं. इथल्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बरोबर होत नाही, ज्यानंतर ज्या परीक्षा ठरल्या त्या वेळेवर होत नाही, वेळेवर झाल्या तर त्याच्यात घोटाळे होतात, घोटाळ्यामध्ये तुम्ही सहभागी असतात म्हणून विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतं. आणि अशीच एक घटना, विद्यार्थ्यांचं हे आंदोलन, यामध्ये शिक्षकांना मारहाण आणि तब्बल 3 लाख पोरांची ही परीक्षा, मात्र 55,000 पोरांनी आपल्या मागण्या, आपली तक्रार संबंधित आंदोलनाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल 24 जुलैच्या दरम्यान दिल्लीमध्ये असणाऱ्या जंतर मंतर मैदान. मी पोलिसांना एक विनंती करतो की तुम्ही नोकरी लागत असताना जर एखादं TCS असेल किंवा महापोर्टल तुमच्या आयुष्याला काल का वेगळ्या वळणावर नेत असेल, तुमच्या परीक्षेमध्ये घोटाळे करत असेल आणि त्या संदर्भात एखादा शिक्षक विद्यार्थी वर्ग आंदोलन करत असेल आणि जेव्हा तू विद्यार्थी असेल तर येणाऱ्या का तू पोलीस झाल्यावर तुला दंडुका त्या विद्यार्थ्यावर उचलावा का, हा प्रश्न जरासा थोडा अंतकरणाला विचारायचा. मान्य सरकार आदेश देईल न देईल, पण आपण मारावं का हा प्रश्न जरासा स्वतः मनाला विचारायचं. गरिबाने गरिबाचा कार्यक्रम ठोकणे म्हणजे मोर्चातल्या लोकांना पोलिसांची मारहाण असा त्याचा अर्थ होतो. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही जी परीक्षा होती हिचं नाव होतं SSC, staff selection commission. दहावीवर किंवा इंजिनिअरिंगवर होणारी ही परीक्षा, यामध्ये मंत्रालय असेल, यामध्ये CRPF असेल, त्याच्यानंतर जे काही भारत सरकारचे विविध विभाग असेल त्यामध्ये गट ब गट ग चे जे काही पदं आहेत हे पदं भरण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. मग या परीक्षेच्या दरम्यान 24 जुलैला काय झालं तर महत्त्वाची गोष्ट, ज्या पोरांचं सेंटर हे 500-500 किलोमीटर लांब दिलं. आता पहिली गोष्ट, परीक्षा भरण्याचे फॉर्म भरण्याचे 1000 रुपयांना तुम्ही इथं घोडे लावले. त्यानंतर पेपरच्या ठिकाणी 1 मिनिटं पोरगं लेट झालं, त्याला तुम्ही काढून दिलं. त्याच्या आयुष्याचा, त्याच्या आयुष्याच्या होणाऱ्या भविष्याचा कुठलाही विचार तुम्ही दलिंदराव केला नाही. अशा घटना अलीकडे घडल्या, महापारेषणच्या पेपरमध्ये घडल्या है ना. आता त्यानंतर याच्या अगोदर तलाठी भरतीमध्ये घडल्या, वनरक्षकमध्ये घोटाळे झाले, आम्ही रस्त्यावर आलो, काही धतूर आमच्या हातात सापडला आणि तुम्ही म्हणले पुरावे द्या. आता CCTV तुमचा, तिथं कॅमेरा घेऊन आमचा बाप थोडा होता. बरं, DUR कोणाकडं, आम्ही शोध कोणाकडे द्यायचा, तर यंत्रणा सर्व तुमची होती. तर मुख्य गोष्ट बाबा की या पोरांचं काय झालं, तर या पोरांचं सेंटर 500-500 किलोमीटर, महाराष्ट्राच्या पोरांना फॉर्म भरला, सेंटर आलं उत्तर प्रदेश. बरं चला येऊ द्या, उत्तर प्रदेशच्या पोरांना फॉर्म भरला, सेंटर आलं कर्नाटक. मग आता हे त्या पेपरला गेलं, पेपरला गेल्यावर कळलं ऐन टायमाला की तुझी परीक्षा कॅन्सल झाली. मला सांगा ते डिस्टर्ब होईल का नाही, त्याला मानसिक ताण येईल का नाही? आणि म्हणून विद्यार्थ्यांचा वेळ वाया घातला, विद्यार्थ्यांचे पैसे वाया घातले, विद्यार्थ्याला मानसिक ताण दिला. म्हणून विद्यार्थ्यांसोबत काही शिक्षक वर्ग हा दिल्ली या ठिकाणी आम्हाला न्याय पाहिजे, आमची परीक्षा बरोबर पाहिजे, TCS परीक्षा घेत होतं, तुम्ही एज्युकेटी नावाच्या संस्थेला ही परीक्षा घ्यायला लावलं आणि या अगोदर त्या प्रणालीनं अनेक घोटाळे केले होते. आता हीच गोष्ट एकदा महाराष्ट्रातल्या लेकरांना आवर्जून आठवण करून देतो. आरोग्य विभागामध्ये आपली भरती होती 13,000 पदांची, आणि असंच झालं होतं. आपल्या पोराला काही काहीला सेंटर आलं होतं चेन्नई, काही काहीला चेन्नई चीनमधलं बीजिंग चीन, काहीला पोरगं कुठं परभणीचं, ऐन टायमाला सेंटर आलं धुळे, पोरगं धुळेचं, ऐन टायमाला सेंटर आलं अमरावती. आमचं पोरगं बॅग गुंडाळून घरच्या 2-3 पोळ्या आणि चटणी, त्याच्यावर थोडंसं तेल घेऊन पालवात 2-3 पोळ्या बांधून आपलं गरीबाचं लेकरू ट्रेननं लोकलमध्ये उभं राहून लटकत लटकत है ना, धक्के खात खात सेंटरवर गेलं. आणि सेंटरला गेल्यावर त्याच्या मोबाईलमध्ये टुनकून एक मेसेज आला की भाऊ तुझी परीक्षा कॅन्सल झाली, तुम्हाला नंतर मेसेज येईल आणि कळवल्या जाईल. असाच घोडा आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांच्या आयुष्याला महाविकास आघाडीचं सरकार असताना लागला होता. कळलं का? हीच गोष्ट पुनरावृत्ती झाली दिल्लीमध्ये. आणि मग दिल्लीमध्ये पुनरावृत्ती झाली तर येणारी बाबाजी काय 13 ऑगस्टला पुन्हा एक परीक्षा आहे, त्या परीक्षेमध्ये जवळपास 30 लाख लेकर असतील. आणि ही एज्युकेटी नावाची संस्था आहे, ही संस्था ही परीक्षा प्रणाली बरोबर पार पाडेल का? आणि इथंच ज्या परीक्षेच्या सेंटरमध्ये या अगोदर काय व्हायचं, सॉफ्टवेअर हँग व्हायचं, त्यानंतर आपले लेकरं पहिलेच दलिंदर, आपल्याला कम्प्युटरचं ज्ञान नसतंय, आपला माऊस पहिले पाहावं लागतंय, त्याच्यावर त्याचा बाण कुठं दिसायलाय, नाही तर तू हा माऊस दुसऱ्याच्या स्क्रीनवर, दुसऱ्याचा माऊस ती या स्क्रीनवर, मग झाला ना तू बेजार. आणि म्हणून आम्ही विरोधात पहिले होतो की ऑनलाईन एक्झाम पद्धतीच नको, पण तरी तुम्ही आणलं. त्याच्यात आमच्या पोराची बॅग ठेवायची 20 रुपये, आमच्या पोराची पेन ठेवायचे 10 रुपये, आमच्या पोराची सायकलची चाबी ठेवायचे 10-20 रुपये. कुठं फेडसाल रे, है ना? म्हणजे मड्यावरलं लोणी देखील तुम्हाला कमी पडणं, लुटावं कोणाला रे? एकदा तुम्ही सत्तेत गेले, 7 पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी असताना देखील गोरगरिबाच्या लेकराच्या 10-20 रुपयानं तुमचं होणार का आहे? पण तुम्हाला बोलावं का ना? ह्या पोलिसांनी तिथं मारहाण केली. काही विद्यार्थ्यांनी आक्षेप असाही केला आहे की बाबा सेंटरवर बाउन्सर आणले, मग तिथं तुम्ही मारामारी चालू होती का WWFचा मॅच चालू होता की तिथं पोराला पेपरला बोलवलं होतं का पोराला तिथं तंबी द्यायची होती? म्हणजे जाणून बुजून विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळून जर असं वर्तन तुम्ही केलं तर येणाऱ्या काळात त्या पोराच्या मनात तुमच्याबद्दल, देशाच्या संपत्तीबद्दल वाईट साईड विचार आले तर मग एसट्या फोडणारे कोण, गाड्या जाळणारे कोण, दंगली घडवणारे कोण, त्याला प्रोत्साहन देणारे कोण, याचा जरा जरा प्रश्न नेते म्हणून स्वतःला विचारा आणि लेकरांच्या आयुष्याशी खेळू नका. ह्या दिल्लीमधल्या लेकरांना न्याय द्या, त्यांच्या परीक्षा बरोबर घ्या, ऑनलाईन पद्धतीमध्ये कम्प्युटर सिस्टीम बरोबर लावा, तो हँग होणार नाही, सर्व्हर डाऊन होणार नाही, त्याच्यानंतर सिस्टीम काम करणार नाही, माऊस बरोबर काम करणार नाही, अशा अनेक अडचणी विद्यार्थ्यांच्या नशिबात येणार नाही याची काळजी घ्या. परीक्षा बरोबर घ्या आणि आमच्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या केवळ दिल्लीच्याच नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्हाला जे गांजर दिले की बाबा एवढ्या एवढ्या भरत्या होणार आहेत, त्या भरत्या 1 डिसेंबर 2025च्या अगोदर जर TCS पद्धती घेणार असेल तर पहिले विनंती एकच आहे तुम्हाला की आमच्या पोरांना वयवाढ भेटणार आहे का याबद्दल एकदा डिक्लेअर करा. त्याच्यानंतर जी काही 1900 फीस ठेवली, विनंती आहे तुम्हाला ती फीस कमी करा, आमच्या लेकरांना योग्य न्याय द्या. परीक्षा वस्तुनिष्ठ, परीक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट बिना घोटाळेबाज आणि परीक्षेचा निकाल लवकर लावून पोरांना लवकरात लवकर जॉईनिंग करा. वेटिंग लिस्ट किती दिवस राहणार आहे, वेटिंग लिस्टच्या पोरांना चान्स भेटणार आहे का नाही, ह्या पण गोष्टी क्लिअर करत चला. नाहीतर एक वेळ स्पर्धा परीक्षेवरील विद्यार्थ्यांचा विश्वास उडेल आणि मग देशात जर बेरोजगारी कमी करण्यासाठी हाताला कामच भेटत नसेल तर ते पोरगं कुठल्या मार्गावर जाईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून त्या लेकराचं भविष्य येणारा काळ घडवण्याचे योगदान तुमच्या हातात आहे, ते तुम्ही छान पद्धतीनं पार पाडसाल असं एक या सरकारी व्यवस्थेला विनंती करतो आणि आमच्या लेकरांना भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. दिल्लीमध्ये ज्या ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या, ज्या ज्या शिक्षकांना अटक झाली त्या शिक्षकांना विनंती आहे, आज आपला काळ वाईट आहे, येणारा काळ आपला येणार आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज थोडा आपल्याला त्रास होईल पण येणारा काळ आपला आहे. येणारी सत्ता पलटवायची, सत्तेवर कोणाला बसवायचं ही ताकद शिक्षणात आहे. तो काळ देखील यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला देखील उदंड आयुष्य लाभो, तुमच्या ह्या आंदोलनाला यश मिळो एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.